रोडे सरांचा विषय अतिशय महत्त्वाचा होता. मला वाटतं या व्यासपीठावर त्या विषयावर आतापर्यंत 23 वर्षात का 28 वर्षात कुणी बोललेलं नव्हतं, म्हणून तुमचं बोलणं अत्यंत आवश्यक होतं. म्हणून तुमचा वेळ झाल्यावर तुम्हाला चिठ्ठी दिली. बाबा, आमचे बाबा जे आहेत चिंतनीचे जनक आणि आता नवीन ज्यांच्याकडे आली धुरा, ही सगळी मंडळी शिस्तीची अत्यंत भोगती आहेत. तुम्ही पाहिलं असेल, कार्यक्रम वेळेवर सुरू होतो आणि कार्यक्रम वेळेवर संपतो. राज्यपाल इथे येतात, मंत्री येतात कार्यक्रमाला, त्यांना सुद्धा एकही मिनिट जास्तीचा दिला जात नाही. मंत्र्याला सुद्धा शर्ट ओढून सांगितलं जातं, थांब, तुझा वेळ संपलेला आहे. पण मंत्री बऱ्याचदा रोडे सर उशिरा येतात. उशिरा आल्यावर त्यांना सांगितलं जातं, तुमचा वेळ संपलेला आहे, सत्कार घ्या आणि परत जा. त्यांना बोलू दिलं जात नाही. ही चिंतनीची शिस्त आहे. आपल्या बाकीच्या सारखे भोंगळ कार्यक्रम इथं चालत नाहीत. त्याच्यामुळं त्यांची वेळ झाली की त्यांनी तुम्हाला चिठ्ठी दिली, पण पुढचा वक्ता मी असल्यामुळं मी माझे 10 मिनिटं तुम्हाला दिले आणि लागले असते तर आणखीही दिले असते, कारण विषय महत्त्वाचा होता, त्याची मांडणी महत्त्वाची होती. मित्र हो, रोडे सर थकलेत, पण मी लहान असताना आणि रोडे सर तरुण असताना मी त्यांची इतकी भाषणं ऐकलेली आहेत. अगदी आमच्या कॉलेजच्या NSSच्या शिबिरापासून ते बाबा आमटेंच्या श्रमछावणी शिबिरापर्यंत महाराष्ट्रात सर्वत्र गाजलेला वक्ता आमच्या त्या सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे सोमनाथ रोडे सर होते. आज त्यांना बोलताना पाहून मला वाईट वाटत होतं, कारण ते थकलेत आता. पण तेव्हाचं त्यांचं जे फरडं वक्तव्य होतं ना सर, त्यांना 2 काय 2.5-3 तासही पुरत नसत. आणि त्यांचं जे फरडं वक्तव्य होतं आणि त्यांचे जे हावभाव असत ना, त्यांचा प्रभाव आमच्यावर पडला होता. आपणाला असं वक्तव्य जमलं पाहिजे, असं भाषण करता आलं पाहिजे, असं कॉलेजमध्ये असताना आम्हाला वाटायचं. ते आमचं मॉडेल म्हणजे रोडे सर होते. त्याच्यामुळं आज रोडे सरांचं भाषण ऐकताना मला त्या सगळ्या आठवणी येत होत्या की आपणाला एकेकाळी या माणसानं प्रेरणा दिलेली आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि एकूण चिंतनीचे अध्यक्ष हरिभाऊ विरुळकर व्यासपीठावर बसलेले आहेत. ते मोझरीच्या तुकडोजी महाराजांच्या आश्रमाचे प्रमुख आहेत. तुकडोजी महाराज म्हणजे शालेय जीवनापासून आमच्या मनामध्ये भिनलेलं नाव आहे. आमच्याकडं फार त्यांचं प्रस्थ नव्हतं या भागामध्ये तेव्हा, आम्ही ज्या गावात जन्माला आलो त्या गावात. पण पुस्तकातून बाबा आम्हाला भेटले आणि त्यांची जी कविता होती की या झोपडीत माझ्या, येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीती न यावयाला या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. अशी एक कविता आम्हाला आमच्या काळामध्ये अभ्यासाला होती. आम्ही सतत मोठी मोठी घरं असावीत, मोठे मोठे बंगले असावेत असं लोकांच्याकडून ऐकायचो. श्रीमंती असावी माणसाकडं असं ऐकायचो. आणि आमच्या गावात कुणीच श्रीमंत नव्हतं. सगळी माणसं साधी साधी होती, त्यांची घरं साधी साधी होती. आम्हाला वाटायचं आमच्या साध्या घरांचं आणि साध्या झोपड्यांचं कोण कौतुक करेल, सगळे बंगल्यांचं कौतुक करतात. पण एक महाराज निघाला ज्यानं आमच्या झोपडीचं कौतुक केलं आणि त्यांच्या महालापेक्षा आमची झोपडी किती चांगली आहे ते सांगितलं. त्या महाराजाचे हे वंशज आहेत, त्या महाराजांचे हे अनुयायी आहेत आणि त्यांच्यासमोर त्यांच्या उपस्थितीमध्ये आज मला बोलता येतं याचा मला खूप खूप आनंद वाटतो. महाराजांच्या संदर्भामध्ये आम्हाला कधी तुकडोजी महाराज पाहायला मिळाले नाही, गाडगे बाबा पाहायला मिळाले नाही, पण दोघांच्यामुळं आमच्या विद्यार्थी जीवनामध्ये आम्ही इतके प्रभावी होतो कळमकर बाबा की मी लहानपणी गाडगे बाबा होण्यासाठी घरातून पळून गेलो होतो. म्हणजे मी ठरवलं होतं की आपण गाडगे बाबा व्हायचं. वडिलांची इच्छा होती मानभाव व्हावं, दीक्षा घ्यावं. माझी इच्छा होती गाडगे बाबा व्हावं. त्याच्यामुळं मी घरातून पळून गेलो आणि परभणीला आलो, चुलत भावांकडं खोलीवर थांबलो आणि सकाळी उठून टमरेल घेऊन तिकडं जरा झाडीपट्टीमध्ये गेलो तर रात्री तिथं कुणीतरी एक माणूस खून करून टाकला होता. आणि साक्षात मृत्यू मला दिसल्याबरोबर मी ते टमरेल फेकून दिलं, मनातली गाडगे बाबा व्हायची इच्छा फेकून दिली, मायबापाची आठवण झाली आणि पटकन घराकडे गेलो. नाहीतर मी कदाचित गाडगे बाबा झालो असतो. त्याच्यामुळे तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबा ह्यांनी आम्हाला अत्यंत प्रभावित केलेलं होतं, पण आम्हाला त्यांना प्रत्यक्ष पाहता आलेलं नव्हतं. महाराज, मला वाटतं एक काहीतरी 2-3 महिन्यापूर्वी एक क्लिप मला तुकडोजी महाराजांची भजन म्हणतानाची समाज माध्यमावर पाहायला मिळाली. एक क्लिप होती की कोण दिवस येईल कसा कोण जाणतो, हे भजन महाराजांनी म्हटलं होतं. आणि फार सुंदर पद्धतीनं लोक कसे ऐकतायत, पंक्ती कशा बसतायत, महाराज कीर्तन कसे करतायत, दिमडी कशी वाजवतायत, ते फार सुंदर त्या क्लिपमध्ये होतं. एक 3-4 मिनिटाची ती क्लिप होती, छोटीशी व्हिडिओ होता तो. आणि मी पाहिलं की त्या ठिकाणी तो खूप कमी लोकांनी पाहिला होता. मी तो उचलला तिथून आणि माझ्या फेसबुक पेजवर टाकला.
आणि त्याला वर शीर्षक दिलं दुर्मिळ, म्हणजे प्रत्यक्ष जे कधीच पाहायला मिळाले नव्हते ते तुकडोजी महाराज मला पाहायला मिळाले, म्हणून दोन चार ओळी लिहिल्या, दुर्मिळ म्हणून तो व्हिडिओ माझ्याकडे टाकला. माहीत नाही महाराज काय चमत्कार झाला, माझ्याकडं तो व्हिडिओ 10 लाख लोकांनी पाहिला. अजूनही तो व्हिडिओ माझ्या फेसबुक पेजवर आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर तुमचेच मोझरीचे एक शिष्य कोल्हापूरकडं हभप आपले सचिन पवार यांनी एक कीर्तनाचा महोत्सव घेतला होता आणि माझ्या हस्ते पुरस्कारांचं वितरण होतं. तिथं तुमचे एक शिष्य आलेले होते, ते मला भेटले. ते म्हणाले मला की अहो इंद्रजीत भालेराव, महाराजांचा व्हिडिओ आम्ही आमच्या आमच्या पेजवर टाकलाय, अधिकृत पेजवर, पण तिथे इतक्या लोकांनी पाहिला नाही आणि तुमच्या पेजवर इतक्या लोकांनी पाहिलाय. मला तुम्हाला एक बक्षीस द्यायचे. म्हटलं काय बक्षीस द्यायचे? ते म्हणले मी तुम्हाला पोस्टानं पाठवणार आहे, तुम्हाला तुमचा पत्ता द्या. आणि मग मी त्यांना पत्ता दिला होता महाराज, आणि मला तुकडोजी महाराजांच्या 5 गाथा 250-300 पानांच्या आणि भजनांची 200-200 पानांची 5 पुस्तकं असं 10चा संच त्यांनी मला पाठवला. माझ्यासाठी माझ्या आयुष्यातलं ते सगळ्यात मोठं बक्षीस होतं. त्या तुकडोजी महाराजांची परंपरा आणि गादी पुढे चालवणारे महाराज आज इथं बसलेले आहेत. अशा लोकांच्या उपस्थितीमध्ये रोडे सर, मला म्हणजे कंपल्सरी आहे दरवर्षी चिंतनीमध्ये येणं, मला यावंच लागतं. बाबा मला बोलवतात, ते म्हणतात, मी म्हटलं अहो लोक कंटाळले असतील मला ऐकून ऐकून, तुम्ही मला कशाला बोलवताय? तर म्हणाले नाही, तुम्हाला यावं लागेल. यावर्षीही त्यांनी आग्रह केला बाबू शास्त्रींनी आणि आमच्या बाबांनी. मी येतो म्हणालो, म्हटलं विषय काय तुम्ही द्या. तर बाबांनीच विषय टाकला, महदंबा ते बहिणाबाई चौधरी. म्हणजे आद्य कवयित्रीपासून अलीकडच्या महत्वाच्या कवयित्रीपर्यंत यांचा मेळ मला घालून द्यायचा आहे. आणि माझ्या लक्षात आलं की रोडे सर, तुम्ही म्हणालात की शांत चित्तानं माझं भाषण ऐकून घेतलं. चिंतनीचं आणखी हे वैशिष्ट्य आहे, कळो न कळो इथं सगळ्यांना शिस्त आहे आणि नाही कळालं तर कुणीही उठून जात नाही, समजून घेण्याचा प्रयत्न करतं, आकळून घेण्याचा प्रयत्न करतं, सगळे शांत चित्तानं बसलेले असतात. ही चिंतनीची शिस्त आहे. त्या चिंतनीच्या शिस्तीमधला हा एक भाग आहे. पण बाबांना असं वाटतं की बऱ्याचदा ह्या आमच्या मायमाऊल्या ज्या आलेल्या आहेत, ह्या मायमाऊल्यांच्या बऱ्याच गोष्टी डोक्यावरून जातात, तर कधी कधी त्यांच्या डोक्याच्या खालून जाणाऱ्या गोष्टीही त्यांना ऐकता आल्या पाहिजे, म्हणून माझ्यासारख्यांना ते बोलवतात की तुम्ही या आणि महदंबा ते बहिणाबाई चौधरी या विषयावर बोला. कारण महदंबा ह्या मराठीतल्या आद्य कवयित्री आहेत, हे काय पुन्हा वेगळं सांगण्याची गरज नाही. महदंबेचे धवळे आज मराठीमध्ये लोकप्रिय आहेत, त्याच्याविषयी वेगळं बोलण्याची गरज नाही. पण महदंबा शब्दांचा अर्थ काय?
महदंबा या शब्दाचा अर्थ असा की महद म्हणजे मोठी, महद म्हणजे मोठी, अंबा म्हणजे माय, महदंबा म्हणजे मोठी माय. हे आमच्या समोर बसलेल्या मोठ्या मायसारखी. गेल्या 28 वर्षापासून रोडेसर ही समोरची नथवाली माय आहे ना, 28 वर्षापासून दरवर्षी येते, पुढं बसते आणि लक्ष देऊन सगळं ऐकत असते. आणि हा सगळा जो आहे चिंतनीचा परिवार, त्याला मोठी माय म्हणतो. महदंबा या शब्दाचा अर्थ मोठी माय. आज सरळ सरळ आजच्या भाषेत जर शब्दाचा अर्थ सांगायचा झाला तर मोठी माय. महदंबा ही महानुभाव पंथाची मोठी माय होती. मोठी माय म्हणजे काय? आपल्या घरामध्ये एक मोठी माय असते, म्हातारी माय असते. ती काय फार अधिकार गाजवीत नाही, कारभार करीत नाही, पण घरातला प्रत्येक माणूस तिला विचारून गोष्ट करतो. माय असं करू काय, माय तसं करू काय, मोठी माय हे काय करायचं, मोठी माय ते काय करायचं. सगळा मान त्या मोठ्या माईला दिला जातो. ती करत काही नाही, पण सगळं तिच्या होकारानुसार आणि नकारानुसार होत असतं. महदंबा ही महानुभाव पंथाची मोठी माय होती. सगळा महानुभाव पंथ, सगळं महानुभाव साहित्य, सगळं महानुभाव तत्वज्ञान, सगळ्या लीळा चरित्रातल्या लीळा केवळ आणि केवळ या मोठ्या माईमुळं निर्माण झालेल्या आहेत. रोडे सर, तुम्ही जे सगळं तत्वज्ञानाचा आढावा घेतला ना, त्यातलं प्रत्येक सूत्र केवळ महदंबेनं विचारलेला प्रश्न म्हणून स्वामींनी सांगितलेलं सूत्र आहे. महदंबेनं विचारलं की बाबा तुम्ही तिथं काय करत होते, तेव्हा बाबांनी ज्या ज्या लीळा सांगितल्या त्यांचा एकांक तयार झाला. म्हणून महदंबा नसती तर महानुभाव साहित्य जे महत्वाचं आज समजलं जातं त्यातलं काहीही आज नसतं. तिनं फक्त लीळा चरित्र लिहिली, पण सगळ्या महानुभाव साहित्याला निमित्त कारण झाली ती आमची महदंबा, आमची मोठी माय, पंथाची मोठी माय. कारण तिनं स्वामीला प्रत्येक गोष्ट विचारली. म्हणून चक्रधर स्वामी तिला म्हणायचे, रोडे सर, चक्रधर स्वामी म्हणायचे, म्हातारी चर्चक, म्हातारी चिकित्सक, येत काहीतरी पुसतची असे. म्हणजे ही म्हातारी लई चर्चक हे म्हणले, काहीतरी सारखे प्रश्न विचारत राहती, येथ काहीतरी पुसतची असे, काहीतरी विचारतच राहती म्हणाले. आणि म्हणून माझ्याकडून काहीतरी सांगितलं जातं, मग त्याचं संकलन होतं, मग त्याच्यापासून ग्रंथ तयार होतात. तर अशी ही मोठी माय. आमच्या बाबूशास्त्री बाबांनी त्यांच्या महदंबेवरच्या त्या लेखामध्ये असं लिहिलेलं आहे की जसं अर्जुनाचं तत्वज्ञान नव्हे भगवद्गीता, हे श्रीकृष्णाचं तत्वज्ञान आहे, पण अर्जुन नसता तर श्रीकृष्णानं हे तत्वज्ञान सांगितलं नसतं. निमित्त कारण कोण आहे तर अर्जुन आहे. तसं या महानुभाव पंथाला निमित्त कारण कोण आहे तर महदंबा आहेत. त्या सगळ्यात मोठ्या माय आहेत. बरं, ही तुमची आमची माय नव्हे तर अख्ख्या मराठी कवितेची मोठी माय आहे. महानुभाव पंथाची मोठी माय ती आहेच आहे, पण अख्ख्या मराठी कवितेची मोठी माय आहे. कारण सगळ्यात पहिल्यांदा मराठी भाषेमधली कविता तिनं लिहिली.
आणि मग तिच्याकडं पाहून पुढं मोठ्या मोठ्या पंडितांनी तिच्यासारख्या कविता लिहिण्याचा प्रयत्न केला. महेंद्र आपला रुक्मिणी स्वयंवर लिहिणारे आपले नरेंद्र पंडित जे आहेत, त्या नरेंद्र पंडितांनी रुक्मिणी स्वयंवर लिहावं असं का वाटलं? कारण रुक्मिणीची आणि श्रीकृष्णाची महदंबेनं सांगितलेली कथा प्रसिद्ध होती आणि ती लोकप्रिय होती. या पंडिताला वाटलं की आपणही तसं काहीतरी लिहावं आणि लोकप्रिय होण्याचा प्रयत्न करावा, त्याला थोडा पांडित्याचा साज द्यावा आणि मग नरेंद्र मुनींनी ते लिहिलं. पुढे एकनाथ महाराजांनी सुद्धा रुक्मिणी स्वयंवर लिहिलं, त्याची प्रेरणा पुन्हा महदंबेचे धवळे आहेत. पुढं बिडकर कवींनी सुद्धा, म्हणजे बिडकर म्हणजे महानुभाव नव्हे, तिकडे एक बिडकर कवी आहेत, त्या बिडकर कवींनी सुद्धा रुक्मिणी स्वयंवर लिहिलं. आणि मधल्या काळामध्ये कळमकर बाबा रुक्मिणी स्वयंवर लिहिण्याची एक फॅशन निघाली होती. अनेक रुक्मिणी स्वयंवर आता गायब झालेले आहेत, उपलब्ध नाही आहेत. इतके रुक्मिणी स्वयंवर का लिहिली जायची? तर रुक्मिणी स्वयंवर वाचल्यानंतर त्याची एक फलनिष्पत्ती सांगितलेली होती. सगळ्या ग्रंथांमध्ये हा ग्रंथ वाचल्यामुळं काय होईल याची फलनिष्पत्ती सांगितलेली आहे. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्याची फलनिष्पत्ती सांगितली. आणि ये ग्रंथोपजीवी दृष्टादृष्ट विजये होवावेजी, बरोबर आहे ना? फलश्रुती सांगितलेली असते की हा ग्रंथ वाचला म्हणजे काय होईल. श्रीकृष्णाची बाळक्रीडा ग्रंथ वाचला म्हणजे काय होईल, तर तुम्हाला मूल जन्माला येईल. घरात मूल जन्माला आलेलं नसलं तर बाळक्रीडा वाचा, लेकरू जन्माला येईल. श्रीकृष्ण दयार्णवांनी तो जो श्रीकृष्णाचा लिहिला होता त्याच्यात त्याची फलश्रुती अशी सांगितली होती की त्याला महारोग झालेला होता आणि त्याला देवाने सांगितलं होतं की तू ही अमुक कथा गा म्हणजे तुझा महारोग नष्ट होईल. त्यानं तो ग्रंथ लिहिला, तेव्हापासून वेगवेगळे रोग नष्ट होण्यासाठी लोक त्या ग्रंथाचं पारायण करतात. तसं रुक्मिणी स्वयंवराची फलश्रुती अशी सांगितली होती की ज्या मुलींची लग्न जमत नाहीत त्या मुलींनी जर रुक्मिणी स्वयंवर वाचलं तर त्या मुलीची लग्न जमतात. असं रुक्मिणी स्वयंवराविषयी जनमानसामध्ये प्रभाव निर्माण झाला होता. त्याच्यामुळं मग रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथ लोकप्रिय झाला. मग अनेक कवींना, म्हणजे तसं असतं कवींच्या मध्ये की एक गोष्ट, एक विशिष्ट कवी लोकप्रिय एखाद्या कारणासाठी झाला की बाकीचे कवी पण तसंच करून पाहतात. तसं ह्या रुक्मिणी स्वयंवराचं झालं की एक गोष्ट लोकप्रिय झाली की इतरही कवींनी लोकप्रिय होण्यासाठी रुक्मिणी स्वयंवर पुष्कळ लिहिली. पण सर्वात श्रेष्ठ, सर्वात पहिलं, सर्वात सोपं, सर्वात साधं, सर्वात सुंदर रुक्मिणी स्वयंवर लिहिलं आणि एक मॉडेल आणि इतिहास निर्माण करून दिला तो आमच्या महदंबेनं. म्हणून महदंबा ही फक्त महानुभाव पंथाची मोठी माय नाही, महदंबा ही मराठी कवितेची सुद्धा मोठी माय आहे. आणि माझ्या सर्व मायांनो, तुमच्यासाठी आणखी सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे ही मोठी माय या भूमीत, म्हणजे केवळ महाराष्ट्रात नव्हे, या जालना जिल्ह्यात जवळच असलेल्या गोदावरीच्या काठावर असलेल्या पुरी पांढरी नावाच्या गावात जन्माला आली होती.
इथं जवळ पुरी पांढरी नावाचं गाव आहे गोदावरीच्या काठी, तिथं तिचा जन्म झाला. पुढं तिनं साधना रावसगाव नावाच्या गावात केली. तिथं तिनं आणि तिच्या आईनं, तिच्या विधवा बहिणीनं काही दिवस साधना केली. तिथं रामदेवराय तिला भेटले, मग ती चक्रधर स्वामीच्या सहवासात आली आणि शेवट महदंबेचा झाला तो नवगावमध्ये. ही तीन गावं तिच्या दृष्टीनं जास्त महत्वाची. सध्या रावस गावाला महाराष्ट्र शासनाच्या वतीनं महाराष्ट्रातलं कवितेचं गाव म्हणून करण्याचा प्रकल्प सुरू आहे. त्यातल्या जे एक सेक्रेटरी आहेत त्यांनी मला योगायोगाने 4 दिवसापूर्वीच फोन केला होता की सर असं असं आमचं चाललेलं आहे आणि त्याचं महत्त्व काय आहे ते आम्हाला सांगा. मी तर त्यांना सांगितलंच, पण आमच्या भारतभूषण शास्त्रीचा संदर्भ दिला आणि सांगितलं की त्यांच्याशी पण तुम्ही संपर्क करा, म्हणजे ते तुम्हाला आणखी जास्तीची माहिती देऊ शकतील. तर या पुरी पांढरी नावाच्या गावात महदंबेचा जन्म झाला. एका ब्राह्मण कुटुंबात, श्रीमंत चांगलं कुटुंब होतं, विद्वान कुटुंब होतं, एक चुलता आणि ते एकत्रित कुटुंब होतं, सगळे एकत्रित राहायचे. पण महदंबेचं लग्न झालं. तिचं नाव महदंबा नव्हतं. महदंबा हे चक्रधर स्वामींनी तिला नंतर नाव दिलेलं आहे. कशामुळं दिलं तर ही अशी मोठी माय म्हणले, सगळ्यांना काही बाई विचारत राहती म्हणून हिला सगळे महदंबा म्हणा, मोठी माय म्हणा, असं चक्रधर स्वामींनी लाडानं प्रेमानं दिलेलं नाव आहे महदंबा. तिचं मूळ नाव जे होतं रूप पुरी पांढरीमध्ये जन्माला आली तेव्हा तिचं नाव होतं रुपैसा. रुपैसा. त्या काळामध्ये सा हे प्रत्येक स्त्रीच्या पाठीमागे लागायचं. औसा, बाईसा, महदाईसा, बरोबर आहे ना, सा लागायचं. तसं रुपैसा. पण नाव काय होतं? रुपये. रुपय, पै, पै शब्द आहे त्याला, पैलवानाचा पै, रुपये. त्याचा पैशाशी काही संबंध नाही. रुपये म्हणजे पैसे नव्हे, तर जी अत्यंत दिसायला सुंदर आहे, जिच्याकडं अतिशय सुंदर रूप आहे ती रुपये. लहानपणी दिसायला सुंदर असणार, गोंडस असणार, आईबापांनी लाडानं नाव ठेवलं असणार, तिला रुपये असं नाव होतं. पुढं पंथात आल्यावर चक्रधर स्वामींनी तिला महदंबा असं नाव दिलं. त्या घरात ती होती. पण दुर्दैव असं झालं की त्या घरामधले ती विधवा झाली, तिचा बाप मेला, आई विधवा झाली, तिचा दाजी मेला म्हणजे बहीण विधवा झाली आणि घरामध्ये कुणीच राहिलं नाही. दोन भाऊ होते, तीन भाऊ होते, तीन भाऊ होते. एक लहान होता वैजोबा, हे दोन मोठे होते. एकाचं नाव सारंगपाणी होतं आणि एकाचं नाव नागदेव होतं, जो पुढं आचार्य झाला. हा महदंबेचा रुपैसाचा चुलत भाऊ.
हे घर किती श्रीमंत होतं माहित आहे आपणाला? वाटेल हे गरीब होतं काय? गरीब घर नव्हतं. किती श्रीमंत होते हे लोक माहित आहे तुम्हाला? म्हणजे ह्या पुरी पांढरीमध्ये जन्माला आलेले हे सारंगपाणी नावाचे महिदाईसाचे भाऊ हे संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये हिऱ्यांचे व्यापारी होते. हिऱ्यांचे व्यापारी होते. लीळाचरित्रात लिहिलेलं आहे, हिऱ्यांचे व्यापारी होते. हे हिऱ्यांचा व्यापार करायला गुजरातमध्ये गेले असताना त्यांना लुटून, त्या काळामध्ये आजच्यासारखे रस्ते नव्हते, पोलीस यंत्रणा नव्हते, एवढी यंत्रणा असूनही आज किती लुटालूट होते आपण पाहतो, त्या काळात तर असं काही नव्हतं. तर त्यांना लुटण्यात आलं आणि त्यांचा खून झाला. म्हणजे बाप मेला, एका भावाचा खून झाला, एक भाऊ लहान, दोन्ही दाजी मेल्यामुळं बहिणी विधवा. आणि हा नागदेवाचार्य जे होते, हे नागदेवाचार्य सुद्धा विद्वान होते, हुशार होते, पण नागदेवाचार्यांचं डोकं सरकलं. आपल्या भावाला गुंडांनी मारलं असं म्हटल्यावर त्यांचा बदला घेण्यासाठी नागदेवाचार्यांनी सुद्धा <clears throat> गुंडाचं रूप धारण केलं. पोथी पुराण सगळं सोडून दिलं, आडव्या तिडव्या वेण्या घालायला लागले आणि त्या काळामधला गुंडा ज्याला म्हणू आपण अशा प्रकारे हातामध्ये तलवार वगैरे घेऊन फिरायला लागले आणि माझ्या भावाला कुणी मारलं त्याला मारल्याशिवाय मी सोडणार नाही असं म्हणून फिरू लागले. त्याच्यामुळं घर सगळं उद्ध्वस्त झालं. या तीन बाह्या डिस्टर्ब झाल्या आणि म्हणून ह्या तिघी जणी मिळून कुणाच आपलं ऐकत नाही, घरात कुणी जगवायला नाही, म्हणून घर सोडून या गावाला आल्या, जिथं त्यांनी साधना केली. म्हणजे त्या पुरी पांढरीमध्ये जन्माला आल्या आणि या गावामध्ये येऊन त्यांनी साधना करायला सुरुवात केली. तिथं त्यांना रामदेव भेटले आणि ते चक्रधर स्वामीकडे घेऊन गेले. तिथं मध्ये पुन्हा प्रॉब्लेम झाला की ह्या निघून गेल्या, गोदावरीच्या काठावर झोपडं बांधून दोन विधवा लेकी आणि एक. त्या काळामध्ये खूप विचित्र परिस्थिती होती. म्हणजे विधवा बाईला जगणं मोठं मुश्किल होतं. मी मागच्या वेळेसी तेलंगणामध्ये झालेल्या चिंतनीच्या वेळेस सांगितलेलं होतं की त्या काळामध्ये राजाची राणी जरी विधवा झाली तरी ती अपयशी समजली जात असे, मंडपात तिला प्रवेश नसे. जिजाऊंना शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाच्या वेळेस सोन्याच्या सिंहासनावर बसलेले शिवाजी महाराज दाखवतात, बाजूला कोपऱ्यामध्ये एक आणखी सिंहासन दाखवून त्याच्यावर जिजाऊ बसलेल्या दाखवतात. हे चित्र काल्पनिक आहे. जिजाऊ तिथं बसलेल्या नव्हत्या, त्या विधवा असल्यामुळं गागा भट्टांनी सांगितलं, तुम्ही करंट्या कपाळाच्या एवढ्या शुभशकुनासाठी त्या मंडपात येऊ शकत नाही. म्हणून त्यांना कडी कुलूप लावून घरामध्ये कोंडून बसावं लागलं होतं. जिनं राजा घडवला, सम्राट घडवला, त्याचा राज्याभिषेक आहे, पण तिच्या कपाळावर कुंकू नाही म्हणून तिला मंडपात प्रवेश नाही. अशी परिस्थिती त्या काळामध्ये होते. म्हणून जात्यावर सगळ्या बाया गाणे म्हणायच्या की नवऱ्याच्या आधी मला मरण येऊ दे, अहेव मरण म्हणायच्या. हजारो गाणे अहेव मरणाच्या बाया गातात. नवऱ्याच्या आधी मरणाची एवढी हौस का? तर नवरा मेल्यानंतर मरणच आहे जिवंत राहणं म्हणजे. आणि त्या काळामध्ये तर लोटून देत असत सरणामध्ये बायकांना. अशा काळामध्ये ह्या तीन बाया, एक आई आणि दोन मुली विधवा, कसं जगणार ह्या जीवन अशा अवस्थेमध्ये? पण त्या काळामध्ये एक वाली होता महाराष्ट्रामध्ये विधवांसाठी संपूर्णपणे सन्मानाचं जीवन देणारा, त्याचं नाव होतं चक्रधर. आणि त्या चक्रधरांची भेट घालून दिली होती रामदेवांनी. आमच्या वसमतच्या शांतीबाईसा नावाच्या बाई होत्या, त्यांची अशीच परिस्थिती होती. दोन्ही लेकीचे नवरे मेले, दोन विधवा, माय विधवा, गावातले लोक इतके छळ करायलेत की त्या निघाल्या आणि म्हणाल्या आपण जाऊ चालत चालत आणि समुद्रात जीव देऊ. पैठणला आल्या. पैठणला आल्याच्या नंतर सारंग पंडित त्यांचा भाचा होता. <clears throat> त्या भाच्यानं सांगितलं की आत्महत्या करण्याच्या आधी एकदा तुम्ही चक्रधर स्वामींना भेटा. तेव्हा चक्रधर स्वामी वेरूळला होते. पैठणहून ह्या तिघी जणी हातरित्या म्हणजे विधवा झालेल्या, त्या काळामध्ये विधवा हा शब्द नव्हता, हातरित्या म्हणजे ज्यांचे हात रिते झालेत, बांगड्या फुटलेल्या आहेत, अशा ह्या तिघी जणी वेरूळला गेल्या आणि चक्रधर स्वामींचा भेटल्या. तेव्हाची लीळा अप्रतिम लीळा आहे. त्यात सांगितलेलं तत्वज्ञान अप्रतिम तत्वज्ञान आहे. आजही आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ते उपयुक्त आहे. त्या बायांना चक्रधर स्वामी म्हणाले होते, सर्वज्ञ म्हणितले बाई कोणी कडोनी येत असिजे, शांतीबाईसे म्हणितले जीजी वसमतीये कडोनी, मग अवघी गोष्टी गोसाविया पुढा सांगितली, ऐसी अनमोदो अनमोदो दुःख करू लागली. सर्वज्ञ म्हणितले बाई दुःख न किजे, दुःख म्हणजे पाप, पापातव नरक होती, सोने याची फळी पोटेशी बांधोनी, समुद्रा आतू रिगालेया, काही तरी जाईल बाई ते बुडळीलच की. ही ती लीळा आहे ज्याच्यामध्ये त्या तीन विधवा बायांना त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही सोन्याची फळी बांधून जरी समुद्रात गेलात तरी तुम्ही बुडाल, त्याला काही अर्थ नाही. आणि आत्महत्या करणं हे पाप आहे, ते पुण्य नाही, तुम्ही आत्महत्या करू नका. त्या तिघी जणी नंतर जिवंत राहिल्या, चक्रधर स्वामींसोबत राहिल्या. तशा ह्या तीन विधवा चक्रधर स्वामींसोबत गेल्या, नागदेवाचार्य गेले आणि मग त्यांचं पुढचं आयुष्य म्हणजे सगळं चक्र लीळा चरित्रामध्ये आलेलं आहे. त्यामुळे हे जे सगळे संदर्भ आहेत हे कदाचित या बायांना कळावेत की आपल्यापैकीच एक बाई याच भागात राहणारी, याच भूमीत राहणारी, याच खेड्यात जन्माला आलेली आणि तिने एवढी मोठी परंपरा घडवलेली आहे. मराठी वाङ्मयाची ती मोठी माय होती, महानुभाव पंथाची ती मोठी माय होती. म्हणून कदाचित ह्या लोकांच्या कानावर, ह्या माझ्या मायमावल्यांच्या कानावर घालावं असं बाबांना वाटलं असेल. आणि मग बाबांनी पुढचा संदर्भ का जोडला असावा? महदंबा ते बहिणाबाई असा संदर्भ दिलेला आहे. आता पुन्हा बहिणाबाई दोन आहेत मराठीमध्ये, बहिणाबाई दोन आहेत आणि PhD करणारे लोक बागलसर घोटाळा करतात बऱ्याचदा. एकदा PhD करणारे माझ्याकडे आले, म्हणले आम्हाला बहिणाबाई चौधरीवर PhD करायची. म्हटलं ठीक आहे, त्यांच्या कवितांचा अभ्यास करा. तर ते म्हणाले हो मी केलेला आहे. म्हटलं पुस्तक सापडलं का तुम्हाला? म्हणाले हो. म्हटलं दाखवा. त्यांनी माझ्यासमोर संत बहिणाबाईंचा गाथा ठेवला. म्हटलं ही बहिणाबाई चौधरी नाहीये, ही बहिणाबाई चौधरी नाहीये. म्हटले मग? म्हटलं ही बहिणाबाई शिवूरकर आहे. ह्या आपल्या मराठवाड्यातल्या आहेत, औरंगाबाद जिल्ह्यातल्या आहेत, शिऊर तालुक्यातल्या आहेत. मग म्हणले बहिणाबाई चौधरी? म्हटलं बहिणाबाई चौधरी जळगाव जिल्ह्यातल्या आहेत. बहिणाबाई शिवूरकर 300 वर्षापूर्वी होऊन गेल्या, बहिणाबाई आत्ता होऊन गेल्या. मग ते म्हणाले अरे असं काहीतरी घोटाळा झाला. म्हटलं तुमच्या गाईडनी, तुमची PhDचे गाईड त्यांनी नाही सांगितलं का? ते म्हणले त्यांना पण माहीत नाही म्हणाले. म्हटलं वाजवा टाळ्या. लई छान. तुम्हाला नाही म्हणलो मी वाजवा टाळ्या, त्यांना म्हणलो वाजवा टाळ्या. बरं हे PhDचे लोक सोडा, मोठमोठे विद्वान घोटाळा करतात हो. म्हणजे आपल्या शिऊरलाच मराठवाडा साहित्य संमेलन झालं आणि आमचे बाळकृष्ण कवठेकर संमेलनाचे अध्यक्ष झाले. त्यानिमित्तानं लोकमतनं एक बहिणाबाई शिवूरकरांवर लेख लिहून घेतला. युम पठाण सरांनी लिहिला, चांगला लेख लिहिला. लोकमतनं तो छापला की बाबा या बाईंच्या गावात मराठवाडा संमेलन होत आहे, कवठेकर अध्यक्ष आहेत आणि तिची परंपरा अशी आहे. आणि सोबत फोटो होता बहिणाबाई शिवूरकरांचा आणि त्यांना चष्मा घातलेला होता. 350 वर्षापूर्वी होऊन गेलेल्या बहिणाबाई शिवूरकरांना चष्मा. अरे म्हटलं ही बहिणाबाई शिवूरकर नाहीये, ही बहिणाबाई चौधरी आहे. आणि हा घोटाळा लोकमतनं केला, तसा गोविंद तळवलकरांच्या महाराष्ट्र टाइम्सनी पण एकदा केलेला होता. बरं सोडून द्या, विद्वान लोक PhD करणारे घोटाळे करतात, सोडून द्या. हे बाकीचे लोक पण घोटाळे करतात, पण सरकारनं पण घोटाळा करावा. पण मला वाटतं सरकारच जास्त घोटाळे करतं. सरकारनं पण घोटाळा केला दोन बहिणाबाईमध्ये. मधल्या काळामध्ये एसटीवर एक घोषवाक्य लिहिलेलं असायचं कुटुंब नियोजनाचा प्रचार करण्यासाठी. ते घोषवाक्य असं होतं की दारी नाही आड, हाती नाही बळ, हाती नाही बळ, दारी नाही आड, त्याने फुलं झाड लावू नये.
म्हणजे ज्याच्या हातात बळ नाही पाणी काढून टाकण्या इतकं आणि ज्याच्या हातात दारात आड नाही पाणी टाकण्यासाठी, त्यानं फुलझाड लावू नये ना. म्हणजे लेकरं जगवण्याची तुमच्याकडं आर्थिक क्षमता नसेल तर लेकरं जन्माला घालू नका, अशा अर्थानं ती ओळ जाहिरात म्हणून टाकलेली होती. खाली लिहिलेलं होतं बहिणाबाई चौधरी. हे बहिणाबाई चौधरींचं नाही. मग तुम्हाला वाटेल हे असेल बहिणाबाई शिवरकरांचं. मग काही जणांनी लिहिलं बहिणाबाई शिवरकर, म्हणलं हे बहिणाबाई शिवरकरांचंही नाही. म्हटलं कुणी लिहिलं हे? म्हटलं हे सरकारनं लिहून घेतले, गदी माडगुळकरकडून लिहून घेतले, माडगुळकरांनी लिहून दिले जाहिरात म्हणून, पण त्यांचं नाव फार लोकांना माहीत नाही म्हणून खाली बहिणाबाई चौधरी नाव टाकलेलं आहे. म्हटलं म्हणजे असा घोटाळा सरकारपासून सामान्यापर्यंत बहिणाबाईविषयी केला जातो. ही बहिणाबाई मोठी होती, संत तुकारामाची शिष्य होती, ब्राह्मण असून त्या काळात तिनं मराठा गुरु केलेला होता, त्याच्यामुळे ही सुद्धा क्रांतिकारक होती. पण बाबांनी महदंबा ते बहिणाबाई हा सांधा जोडण्याच्या पाठीमागचं कारण होतं, ही बहिणाबाई सुद्धा अशीच मध्येच विधवा झाली होती. वयाच्या 29व्या वर्षी तिला वैधव्य आलेलं होतं, 3 लेकरं होती पदरी, आणि त्या वैधव्यानंतर तिनं सगळ्या कविता लिहिलेल्या होत्या. वैधव्याचा आणि कवितेचा काय संबंध? जेव्हा जगात आपणाला कोणीच विचारत नाही तेव्हा आपणाला शब्द विचारतात, तेव्हा आपणाला कविता विचारते. जेव्हा कोणीच आपलं सांत्वन करू शकत नाही तेव्हा फक्त शब्द सांत्वन करीत असतात.